सांगली जिल्ह्यातील चांदोली परिसरामध्ये वसलेले उदगिरी पठार सध्या दुर्मिळ फुलांच्या फुलोत्सवाने नटले आहे. हे पठार म्हणजे निसर्गप्रेमींना आणि पर्यटकांना एक पर्वणीच आहे. यंदा सप्टेंबरच्या सुरुवातीपासून येथे पर्यटकांची गर्दी होऊ लागली आहे. शाहूवाडी तालुक्यात येणारे हे पठार मिनी कास पठार म्हणून प्रसिद्धीस येऊ लागले आहे. येथे मंजिरी, स्थिमिया, धनगरी फेटा, सीतेची आसवे, कुरडू, बुश कारवी, ओदी चिरायत यासारख्या अनेक दुर्मिळ आणि स्थानिक वनस्पतींचे दर्शन होते. विशेष आकर्षण ठरत आहे. ती टोपली कारवी चारी बाजूंनी निळसर हिरव्या रंगामध्ये फुललेली ही कारवी पर्यटकांचे विशेष लक्ष वेधून घेत आहे. पठारावर वाऱ्याच्या झोतावर डुलणारी विविध जातींची फुले आणि शांत निसर्ग सौंदर्य हे या ठिकाणाचे वैशिष्ट्य आहे. सप्टेंबर ते ऑक्टोबर या काळातच ही फुले फुलतात. यंदा हवामान अनुकूल असल्याने फुलांचा बहर अधिक देखणा आणि समृद्ध आहे. हे पठार याआधी फारसे प्रसिद्ध नव्हते, मात्र अलीकडे सोशल मीडिया आणि स्थानिक माध्यमांमधून याचे सौंदर्य जगासमोर येत आहे. त्यामुळे आता पर्यटकांची संख्या वाढत चालली आहे. चांदोली धरण, गुढे पाचगणी पठार, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प ही या परिसरातील अन्य पर्यटन स्थळे आहेत. त्यातच उदगिरी पठारही आता भर घालते आहे.